संघर्ष ग्रुपने अजून एक भरारी मारलेली आहे मित्रांनो. आता 21व्या शतकातील वाहन जे आहे
तो यकीन मानिए, आप अपनी सबसे बड़ी शक्ति को अनदेखा कर रहे हैं. जो लोग अपनी सांस को सही तरीके से
मित्रांनो, जय संघर्ष.
अद्भुत नियंत्रण
आपला जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था आणि संघटन जे आहे ते नुसतं फोर व्हीलरसाठी, गाड्यांसाठी नसून ट्रॅक्टरपासून तर ट्रकपर्यंत, रिक्षापासून तर बसपर्यंत सर्वांसाठी आहे.
कर सकते हैं, ऊर्जा
म्हणजे जेणेकरून त्याच्यात four wheeler, six wheeler, eight wheeler, म्हणजे ज्या 50 चाकी, 100 चाकी जोपर्यंत गाड्या आहेत, रोलरपासून सर्वांसाठी जे ड्रायव्हर आहेत त्यांच्यासाठी सर्वांसाठी जय संघर्ष ग्रुप आहे. असं कोणाला वाटू नये की नुसतं फोर व्हीलरसाठी तो संघर्ष ग्रुप आहे. ह्या ज्या म्हणजे ज्याच्याकडे लायसन, त्याच्याकडे गाडी, तो आपल्या संघर्ष ग्रुपमध्ये येऊ शकतो. जय संघर्ष.
मित्रांनो, आतापर्यंत आपण संघर्ष परिवारात जे जुडलेलो होतो ते तत्कालीन जेवढे वाहन होते, दादांनी आत्ताच सांगितलं की ट्रकपासून, बसपासून तर बुलडोझरपर्यंत जे काही वाहनं होते त्या सगळ्या वाहनात आपण आतापर्यंत होतो. पण संघर्ष ग्रुपने अजून एक भरारी मारलेली आहे मित्रांनो. आता 21व्या शतकातील वाहन जे आहे इलेक्ट्रॉनिक, त्या इलेक्ट्रॉनिक वाहनाच्याही ग्रुपमध्ये समावेश झालेला आहे. म्हणून आपला ग्रुप जास्तीत जास्त प्रगती करत आहे. यात आपण पूर्ण सगळ्यांनी तन मन धनांनी साहेबांसोबत उभं राहावे हीच माझी इच्छा आहे. जय संघर्ष.